BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
रस्त्यावरच्या प्रचारापेक्षा दारोदार जाऊन प्रचाराला वंचितचे प्राधान्य. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या सभेनंतर वंचितच्या प्रचाराला आला वेग. BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर हे महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवारांच्या तुलनेत प्रचारात पिछाडीवर पाहायला मिळत होते. परंतु गेल्या 2 दिवसांपूर्वी वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची चिखली येथे प्रचार सभा पार पडल्यानंतर वंचितच्या प्रचाराने जोर पकडला आहे. रस्त्यावर मोठा गवगवा करण्यापेक्षा घरोघरी प्रत्यक्ष मतदारापर्यंत जाऊन प्रचार करण्याला वंचितचे उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते प्राधान्य देत असल्याचं पाहायला मिळत आहे.
बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.